नमस्कार, तुमचे खूप खूप स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सोमवती अमावस्या आणि वैशाख अमावस्या, कारण वैशाख महिना संपून ज्येष्ठ महिन्याची सुरुवात होणार आहे. या वर्षीची वैशाख अमावस्या ही सोमवारी आलेली असल्यामुळे अतिशय विशेष मानली जाणार आहे. अमावस्या, वैशाख अमावस्या, सोमवती अमावस्या आणि शनि जयंती किती छान योग जुळून आलेला आहे. सर्वांनी शिवशंकराची, शनी महाराजांची जेवढी होईल तेवढी सेवा करायची आहे. उद्या म्हणजे आज आणि उद्या अवश्य हे एक उपाय करायचा आहे. सकाळी उठल्यावर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही खडे मीठ टाकायचं आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनीच हा उपाय करायचा आहे आणि तुरटीचा थोडासा खडा टाकायचा आहे. वर्षातील मोठी अमावस्या असल्यामुळे मानसिक, शारीरिक त्रास सर्व काही निघून जातील, त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करा. आपल्यावर भरभरून शनी महाराजांची आणि शिवशंकराची कृपा राहील. ज्यांच्यावर या दोन्ही देवतांची कृपा राहते त्याच्या सर्व अडचणी दूर होतात. म्हणूनच आंघोळीचा हा उपाय उद्या प्रत्येकाने करावाच. तुम्हाला कोणाची नजर लागली असेल, तुमच्या लहान मुलांना कोणाची नजर लागली असेल तर खडे मीठ आणि तुरटी टाकल्याने हे सर्व दोष दूर होतील. आंघोळ झाल्यानंतर सूर्याला अर्घ्य अवश्य द्यावा. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे सूर्यदर्शन तर होणारच नाही, पण पूर्वेकडे तोंड करून तुम्ही सूर्याला अर्घ्य नक्की द्यावी. शनी महाराज हे सूर्यदेवतांचे पुत्र आहेत, त्यामुळे तुम्ही सूर्यांची पूजा अवश्य करावी. त्यानंतर घरातील देवतांची पूजा करायची आहे. साध्या पाण्याने का होईना महादेवाला अभिषेक करायचा आहे. गाईच्या दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक अवश्य करावा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र जप करत तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर हा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून देखील तुम्हाला अभिषेक करायचा आहे. ही सेवा तुम्ही घरी करू शकता आणि तुम्हाला मंदिरात जाणे शक्य असेल तर उत्तमच आहे, तुम्ही मंदिरात देखील ही सेवा करू शकता. महादेवांना प्रिय असलेले पंचामृत, दूध किंवा पाणी हे सर्वांनी तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पंचामृताने किंवा उसाच्या रसाने कोणत्याही याने तुम्हाला महादेवाला अभिषेक करायचा आहे. काही शक्य नाही झाल्यास पाण्याने देखील अभिषेक तुम्ही करू शकता आणि एक फूल आणि एक बेलपत्र महादेवाला अर्पण करायचं आहे. थोडासा कापूर घेऊन जाऊन कापूर आरती अवश्य महादेवाला करावी. घरात किंवा बाहेर कुठेही तुम्ही महादेवाची सेवा करताना कापूर आरती नक्की करावी. घरदार स्वच्छ करायचं आहे. घरामध्ये नकारात्मकता राहिलीच नाही पाहिजे, कारण आजचा हा योग खूप शुभ योग आहे. त्यामुळे घरातील सर्व नकारात्मकता दूर करण्यासाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. घर तुम्हाला स्वच्छ ठेवायचं आहे. खडे मीठ टाकून पाण्यामध्ये थोडेसे खडे मीठ टाकून तुम्हाला घर पुसायचे आहे. तुमच्या घरातील मुख्य दरवाजाचा उंबरठा हळदीने लेपन करायचे आहे आणि त्याच्या आधी ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यावर थोडेसे गोमूत्र टाकून त्याने देखील स्वच्छ करून घ्यायचं आहे व त्यानंतर तुम्हाला हळदीचे लेपन करायचे आहे. अवश्य हळदीचे लेपन करावे. घरादाराची अखंड प्रगती होईल आणि नावाला सुद्धा नकारात्मकता उरणार नाही. गॅस ओटा स्वच्छ करून गॅसची देखील तुम्हाला पूजा करायची आहे. तिथे थोड्या वेळासाठी का होईना, एक सेकंद दोन सेकंद का होईना तुम्हाला तिथं थोडासा दिवा लावायचा आहे आणि गॅस ओट्याच्या वरती भिंतीवर तुम्ही हळदीने एक छानसं स्वस्तिक काढायचं आहे.
तुमच्या मुख्य दरवाजावर देखील तुम्ही एक हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, खूप शुभ ठरेल. ज्या ठिकाणी तुमची मुलं अभ्यास करतात तिथे देखील तुम्हाला या प्रकारे स्वस्तिक काढलं तर त्यांच्याही अभ्यासात प्रगती होईल. सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी अमावस्या चालू होणार आहे, म्हणजे आज सोमवारी सोमवती अमावस्या सुरू होत आहे आणि उद्या सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटांनी अमावस्या संपणार आहे. तुम्हाला आजच्या दिवशीच अमावस्या मानायची आहे. उद्या कॅलेंडरवर दिलेली आहे तरीसुद्धा आज आजच्याच दिवशी तुम्हाला अमावस्या साजरी करायची आहे. घराजवळ शनीचं मंदिर असेल तर सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही दर्शनाला अवश्य जावे आणि नसेलच तर तुम्ही घराजवळ हनुमान मंदिर असेल तर तिथे देखील जाऊ शकता. सकाळ किंवा संध्याकाळ कधीही जा, शनी मंदिरात जा आणि समोरासमोर दर्शन नाही घ्यायचं आहे, चरणावर दर्शन घ्यायचं आहे, कारण समोरासमोर शनीचं दर्शन घेऊ नये. थोडेसे उडीद आणि तेल घेऊन जायचं आहे. तुम्हाला मोहरीचं तेल मिळालं तर उत्तमच आहे, नसता तुमच्या घरी जे कोणतं तेल असेल ते घेऊन जा. रुईच्या पानाची माळ मिळाली असल्यास ती देखील अर्पण करावी. तिथे कोणी गरीब व्यक्ती असेल तर तुम्हाला त्याला दान अवश्य करायचं, जेवढं तुम्हाला शक्य असेल, जेवढं तुम्हाला परवडेल, दहा वीस रुपयाचं कितीही असो, पण तुम्हाला दान अवश्य करायचं आहे. एखाद्या व्यक्तीचं पोट भरेल एवढं दान तुम्ही अवश्य करावे. किंवा काळ्या कलरची एखादी वस्त्र किंवा वस्तू तुम्ही दान करू शकता. पावसाळा आहे त्यामुळे तुम्ही छत्री, रेनकोट दान करू शकता. चप्पल, बूट काही देखील दान केलं तरी चालेल. अशा व्यक्तीला दान करायचं आहे ज्याला खरंच गरज आहे. ती व्यक्ती जर तुम्हाला खायला प्यायला मागत असेल तर तुम्ही अवश्य द्यावे. शनी महाराजाचं दर्शन झाल्यानंतर तुम्ही त्या व्यक्तीला दान अवश्य द्यावे आणि त्याचबरोबर पितृदेवतांचे स्मरण करावे. पुरुषांनी, मुलांनी शनीचे दर्शन अवश्य घ्यावे. महिलांनी दुरून का होईना शनीचे दर्शन घ्यावे. मंदिर असेल किंवा मारुती मंदिर असेल तर तिथे देखील जाऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता. त्याचबरोबर एक दिवा लावा. दिव्यामध्ये थोडेसे चिमूटभर काळे तीळ टाकून तुम्ही त्या ठिकाणी दिवा लावू शकता. शनी जयंती असल्यामुळे काळा कलर जास्त दान करावा, काळ्या कलरच्या वस्तू दान कराव्यात. त्याचबरोबर कावळा हा शनिदेवतांचे वाहन आहे. कावळ्याला एक वस्तू खायला द्यायची आहे. महिलांचा मासिक धर्म असेल तर त्यांनी हा उपाय करू नये. घर घरातील पुरुषांनी हा उपाय केला तर नक्की चालतो. थोडासा भात शिजवायचा आहे. भातामध्ये कुठलेही तेल किंवा मीठ काहीही टाकायचं नाही. अखंड तांदूळाचा भात शिजवायचा आहे. थोडासा भात घ्यायचा आहे, एका ताटात किंवा पत्रावळीत किंवा वाटीवर कुठे घ्यायचा आहे. त्यावर थोडंसं दही टाकायचं आहे. तुमच्या दाराबाहेर ठेवू शकता किंवा गच्ची असेल किंवा अंगणात कुठेही तुम्हाला कावळ्याला हा नैवेद्य ठेवायचा आहे. पितृदेवतांना प्रार्थना करायची आहे, सर्वांना सुखी ठेवा, तुमचे आशीर्वाद कायम असू द्या, या प्रकारे प्रार्थना करायची आहे. जिथे कावळे येत असतील तिथे जाऊन तुम्हाला हा दही भात ठेवायचा आहे. ही कठीण तुमच्या अडीअडचणी असू द्या, सर्व याच्यातून तुम्हाला मार्ग मिळायला लागतील. घरामध्ये सतत किरकिरी वाद असतील तर सर्व काही दूर होतील. मुलांची प्रगती होईल, नवऱ्याची प्रगती होईल, तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये प्रगती होईल. संपूर्ण पितृदोष नष्ट झाल्यानंतर तुमचे सर्व कामे सुरळीत मार्गी लागतील.
काहीच नाही केले तरीही चालेल, पण तुम्ही कावळ्याला दही भात आवर्जून खाऊ घाला. पितृदेवताला दही भात, त्यावर थोडी साखर किंवा काळे तीळ टाकून तुम्ही हा दही भात आवर्जून कावळ्याला खाऊ घालावा. आणि कुत्र्याला या दिवशी एक पोळीला थोडंसं तेल लावून अवश्य खाऊ घालावे. गाय जर तुम्हाला मिळाली तर गायीला देखील एक पोळी, त्यावर थोडंसं तूप लावा आणि गुळाचा खडा ठेवून तुम्ही गायीला देखील हा नैवेद्य खाऊ घाला. वैशाख अमावस्या आणि सोमवती अमावस्या त्याचबरोबर शनि जयंती असल्यामुळे या दिवशी तुम्ही या प्रकारे काही सोपे आणि साधे काम केल्यास त्याच्या हजारो पटीने पुण्यफळ तुम्हाला मिळेल. तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण या दिवशी कुत्र्याला, गाईला आणि कावळ्याला आवर्जून या प्रकारे खाऊ घालावे आणि गरीब लोकांना दानधर्म करणे हे देखील अवश्य करावे. शनि जयंती असल्यामुळे या दिवशी महिलांनी पुरुषांनी काहीच नाही करता आले तरी शनी महाराजांचा मंत्रजप अवश्य करावा किंवा शनी महात्म्य वाचावे. शनि जयंती असल्यामुळे तुरटीचे उपाय अवश्य करावेत. तुमची मुलं लहान असोत किंवा मोठी, त्यांच्या आयुष्यात कुठल्याही अडचणी येऊ नयेत, शिक्षणात प्रगती व्हावी, त्यांच्या नोकरीमध्ये प्रगती व्हावी, सर्व गोष्टींसाठी तुम्हाला तुरटीचे उपाय करणे खूप गरजेचे आहेत. तुरटीचा खडा अवश्य तुमच्या मुलांवरून उतरून टाका. भात उतरून टाकायचा असेल किंवा नारळ उतरून टाकायचा असेल तेही करा, परंतु तुरटी घरातून कधीही संपू देऊ नका, कारण तुरटी ही लक्ष्मीचे रूप आहे आणि घरातील सर्व नकारात्मकता दूर करते. घरातील सर्व नकारात्मकता दूर करण्याची पावर फक्त तुरटीमध्ये आहे, त्यामुळे तुरटी तुमच्या घरामध्ये अवश्य असावी. नसेल तर तुम्ही लवकरात लवकर घेऊन या आणि तुमच्या घरामध्ये तुरटी अवश्य असू द्या. काही वेळा आपल्याला कोणाची नजरबाधा होते, तुमच्या मुलांची प्रगती होऊ लागली तर तुमचीच नजरबाधा त्यांना होऊ शकते. घरातल्याच आईवडिलांची देखील कधी कळत न कळत लेकरांना नजर लागून जाते, बाहेरच्या व्यक्तींची देखील नजर लागत असते. त्यामुळेच या दिवशी एक तुरटीचा खडा मुलांवरून सकाळी किंवा संध्याकाळी कधीही उतरवा, पण हा उपाय अवश्य करावा. अगदी सोपा आणि साधा आहे. आणि तुम्हाला पूर्व पश्चिम मुलाला उभं करायचं आहे व तेव्हा त्या मुलाच्या डोक्यावरून हा तुरटीचा खडा उतरवून टाकायचा आहे. तुम्हाला दोन मुलं असतील तर त्यांना वेगवेगळे खडे घ्या, एकाच खड्याने उतरवू नका. मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत हा तुरटीचा खडा तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे आणि चूल वगैरे असेल किंवा पाण्यामध्ये तुम्ही फ्लश करून टाकला तरीही चालेल. सर्व नजरबाधा दूर होईल. मुलं बाहेर जातात, कशावर पाय पडतो किंवा काही ओलांडण्यात वगैरे येतं, मुलांची चिडचिड वाढते, त्यामुळे मुलांवरून एक तुरटीचा खडा नक्की उतरवून टाका. पतिदेवांना कोणत्या गोष्टीमध्ये यश मिळत नसेल, त्यांना सतत त्यांच्या कामामध्ये अडचणी येत असतील किंवा त्यांच्या नोकरीमध्ये प्रगती होत नसेल, उद्योग व्यवसायात प्रगती होत नसेल, त्यांना नजर दोष लागला असेल, त्यामुळे तुम्ही त्यांच्यावरून देखील एक एक तुरटीचा खडा उतरवून टाकायचा आहे. आणि तुम्ही हा तुरटीचा खडा चूल नसेल तर गॅसवर नका, सरळ बेसिंगमध्ये टाकून हात धुवून घ्यायचे आहेत. घरावरून वाहनावरून एक नारळ उतरवून टाकायचा आहे. नारळ घ्यायचा आहे, लहान असो मोठा असो, एक पाण्याचा नारळ घ्यायचा आहे आणि घराबाहेर जायचं आहे. घरातील कर्ता पुरुष किंवा महिला कोणीही असो यांनी आपल्या घरासाठी हा उपाय आवर्जून करावा. दिवसभर कधीही करू शकता, सकाळपासून संध्याकाळपर्यंत, रात्री बारा वाजेपर्यंत कधीही हा उपाय तुम्ही करू शकता. दोन्ही हातामध्ये अशा प्रकारे नारळ पकडायचा की नारळाची शेंडी आपल्या घराकडे आली पाहिजे. दाराच्या टोकापासून, वरच्या टोकापासून ते खालच्या उंबरठ्यापर्यंत तुम्हाला सात वेळा नारळ उतरवून घ्यायचा आहे.
आणि हे नारळ तुम्हाला कुठेही चौकात वगैरे फोडू नका, कोणाच्या पायाखाली नाही यायला हवे. ते नारळ तुम्ही एक तर वाहत्या पाण्यात सोडून देऊ शकता किंवा तुम्ही बाहेर रस्त्यावर तुम्ही कोपऱ्याला फोडू शकता. मध्ये आधी फोडू नका, कोणालाही याचा दोष नाही लागायला हवा, कोणाचाही पाय पडणार नाही याची कृपया काळजी घ्यावी. मोठी अमावस्या असल्यामुळे या दिवशी तुम्ही घरामध्ये वाईट दोष असतील, नकारात्मकता असेल, तुमचं घर किरायाचं असो किंवा स्वतःचं असो, प्रत्येकानेच हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. चार मातीच्या पंत्या घ्यायच्या आहेत, त्यामध्ये थोडंसं खडे मीठ ठेवायचं, एक तुरटीचा खडा ठेवायचा आणि कापराची वडी ठेवायची. भीमसेनी कापराची वडी असेल तर उत्तमच आहे, नसता तुम्ही रेग्युलरचा जो कापूर वापरता तो देखील ठेवू शकता. या चारही पंत्या किंवा वाट्या घेतल्या तरी चालेल. या चारही पंत्या तुम्हाला तुमच्या घराच्या कोपऱ्यामध्ये ठेवायच्या आहेत. दोन रूमचं घर असो किंवा चार रूमचं, प्रत्येक रूममध्ये एक एक पंती असो किंवा वाटी ती ठेवायची आहे. कोणतीही नजरबाधा तुमच्या घराला नावाला देखील राहणार नाही. कोणतीही व्यक्ती तुमच्या घरात येऊन जाऊ द्या, कोणाचाही नजरदोष तुमच्या घराला लागणार नाही. प्रत्येक आठ पंधरा दिवसाला यामधील वस्तू बदलायच्या आहेत. या वाट्या आणि किंवा पंत्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे आणि या प्रकारेच तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. कापूर, तुरटी आणि खडेमीठ हे त्या वाटीमध्ये किंवा पंतीमध्ये तुम्हाला आवर्जून ठेवून तुमच्या घरामध्ये ठेवायचे आहे. कुठल्याही कामात यश मिळत नसेल तर ते देखील मिळायला लागेल, अखंड प्रगती होईल, लक्ष्मी देखील तुमच्या घरामध्ये कायम वास करेल. तुम्हाला तुमच्या घरामध्ये तुरटीचा खडा बांधायचा असेल तर ते देखील तुम्ही या दिवशी करू शकतात. तुमच्या मुख्य दरवाजाच्या आतमध्ये एक तुरटीचा खडा आणि त्यामध्ये पाच लवंगा ठेवायच्या आहेत, अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत व काळ्या किंवा पांढऱ्या कपड्यामध्ये तुम्हाला हा तुरटीचा खडा बांधून ठेवायचा आहे. टॉयलेटमध्ये देखील नकारात्मकता जाणवत असेल तर एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये एक तुरटीचा खडा ठेवायचा आणि ती तुमच्या टॉयलेटमध्ये ठेवून द्यायची आहे. फक्त तुरटीचा खडाच ठेवायचा आहे. हे तुरटीचे साधे सोपे आणि महत्त्वाचे उपाय तुम्ही वैशाख अमावस्येला अवश्य करा. तुम्ही महादेवाच्या मंदिरात गेलात तर तिथे अभिषेक तुम्हाला नक्की करायचा आहे. साध्या पाण्याने केला तरी चालेल, पण तुम्ही आवर्जून करा. सोमवती अमावस्या असल्यामुळे हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तिथे एक दिवा लावता आला तर दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून तुम्ही तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या घरी जे कोणतं तेल असेल, मोहरीचं तेल असेल किंवा साधं कोणतंही तेल असेल तर ते टाकून दुहेरी कापसाची वात टाकून तुम्ही हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि महादेवाच्या मंदिरातून घरी येताना एक बेलपत्र आणायचं आहे. कोणीही वाहिलेलं असू द्या, तिथलं एक बेलपत्र तुम्हाला घरी आणायचं आहे. आणि तुमच्या घरातील कोणत्या सदस्यांना काही अडचणी असतील, आजारपण असेल किंवा कोणतेही दोष असतील तर तुम्ही ते बेलपत्र चावून खायचे आहे. शिवलीलामृताचा अकरावा अध्याय तुम्ही आवर्जून वाचावा. घरी असो किंवा मंदिरात असो तुम्ही हा उपाय अवश्य करावा. तुमच्या घराजवळ पिंपळाचं झाड असेल तर पिंपळाच्या झाडाला स्पर्श न करता पाणी अर्पण करायचं आहे. एखादा गुळाचा खडा ठेवायचा आहे. प्रदक्षिणा घालता आली तर अवश्य घालावी. महिलांनी पुरुषांनी कोणी देखील हा उपाय आवर्जून करावा.
अमावस्येला माता लक्ष्मी आणि विष्णूंची देखील आवर्जून सेवा करायची आहे. श्रीयंत्र असेल किंवा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तुम्हाला कुंकुमार्चनाची देखील सेवा करायची आहे. ओम श्रीम नमः, ओम श्री नमः अशा प्रकारे म्हणत माता लक्ष्मीला कुंकुमार्चन अवश्य करावे. अकरा वेळा करा, एकवीस वेळा करा, पण अवश्य करावा. एखादं लाल फूल असेल, गुलाबाचं फूल असेल तर माता लक्ष्मीला आवर्जून अर्पण करावे. त्याचबरोबर एक दिवा आपल्याला लावून ठेवायचा आहे. तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा एक दिवा लावावा. त्या दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात टाकून हा दिवा दिवसभर अमावस्या आहे तोपर्यंत तुम्ही हा दिवा लावून ठेवायचा आहे. दिव्यामध्ये दोन लवंगा, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. एका ताटलीमध्ये हा दिवा ठेवून तुम्हाला याची हळद कुंकू लावून पूजन करून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. थोडासा कापूर पण टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता, जेव्हा तुम्हाला हे दिवा प्रज्वलित केलेला असेल तर तुम्हाला तुमच्या घरात सोनेरी दिवस येतील. सर्व तुमच्या समस्या दूर होऊन माता लक्ष्मी प्रसन्न होईल. साक्षात लक्ष्मी नांदेल, पैसा ऐश्वर कधीच कमी पडणार नाही. माठाजवळ देखील एक दिवा अवश्य लावावा. दक्षिण दिशेकडे तोंड करून पितृदेवतांच्या स्मरणार्थ माठाजवळ एक दिवा आवर्जून लावावा. कापराबरोबर पाच लवंगा आवर्जून जाळायच्या आहेत. ही सोमवती अमावस्या, दर्शे अमावस्या आणि शनिजयंती असल्यामुळे खूप शुभयोग जुळून आलेला असल्यामुळे तुम्ही या प्रकारे कापराचा हा प्रभावी उपाय अवश्य करावा. कापरामध्ये पाच अखंड लवंगा टाकून घरामध्ये जाळायच्या आहेत. त्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी असेल ती देखील टाकू शकता आणि संपूर्ण घरामध्ये हा धूर फिरवायचा आहे आणि मुख्य दरवाजामध्ये हे भांडं ठेवून द्यायचं आहे. ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, इडापिडा सर्व काही दूर होते फक्त ह्या कापराच्या एका प्रभावी उपायाने. कापूर धूप अवश्य करावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.